गड्या हो, सगळ्या राम राम. आजच्या हिकात्या करायचं कारण म्हणजे मी पिंपळखुटा संगम, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या ठिकाणच्या भायजी महाराज संस्थान मंदिर परिसरात या ठिकाणी उभा आहो. आणि आजची हे जे गर्दी दिसते, हे गर्दी रामनवमीच्या दिवशी सकाळी सकाळी जे मंदिराले प्रभात फेरी निघते, प्रदक्षिणा असते, त्याची हे गर्दी दिसून राहिली. गोविंदा गोविंदा या नामाच्या गजरातनी हे प्रभात फेरी सकाळी सकाळी असते आणि दिवसभर मग तेव्हापासून दिवसभर मग स्वयंपाक सुरू असते आणि 4 वाजतापासून, संध्याकाळचे 4 वाजतापासून तर रात्रीचे 10-11 वाजे लोक, 12 वाजे लोक हे लोकांचे जेवण सुरू असते, महाप्रसाद असते. अरे वा, झांगोबाबा बी आले वाटते.
हो ना, मी बी आलो ना. आलो म्हणजे येतोच ना दरवर्षी, दरवर्षी येत असतो मी.
हो ना, आता रामनवमी म्हणली की भोवतालच्या गावचे ते लोक या यात्रेला येतातच आणि महाप्रसादाचा आनंद घेतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. तर झांगोबाबा, तुम्ही जराशी माहिती सांगा बरं महाप्रसादाबद्दल. महापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे तुम्ही पाहिले, तुम्ही वयस्कर माणसं आहात, 90च्या जवळपास तुमचं वय आहे, तर जराशी माहिती सांगा बा महाप्रसादाबद्दल.
पाय जानकीराम, आता हे जे महाप्रसाद आहे ना, हे भाईजीबानं सुरू केलेला महाप्रसाद आहे. त्यानं अन्नदान सुरू केलं आणि त्या अन्नदानाचं रूपांतर आता एक खूप मोठ्या महाप्रसादात झालं.
हो ना, हो ना, लय मोठी गर्दी असते ना.
महाशिवरात्रीले मंदिरावर पंगत असते आणि त्या तेव्हापासून तर वर्गणीच्या गाड्या निघतात. बैलगाडीनं हे वर्गणीची गाडी निघायची पद्धत आहे आणि ते महिनाभर वर्गणी चालते आणि रामनवमीच्या दिवशी हे महाप्रसादाचं आयोजन केले जाते.
पहिलपासून हेच असते का येत नाही रोडगे म्हणजे रामलाडू भाजी ते पहिलपासून हेच असते का?
हो ना, पहिल्यापासून हेच असते. रोडगे म्हणजे त्याला रामलाडू म्हणते तर आणि मिसईची भाजी, मिसईची म्हणजे 4-5 प्रकारच्या डाळी, त्यात भाजीपाला, वांगे, टमाटे, हे ते सगळं एकदम चवदार. अशी भाजी कुठे खायला भेटणार नाही, अशी एवढी अवीट अशी भाजी या ठिकाणी असते.
हो झांगोबाबा, जवळपास 1 लाखाच्या जवळपास पब्लिक असते. आता एवढ्या लोकांचं व्यवस्थापन करणं काय सोपे आहे का राजा? बरीच व्यवस्था होते ना ती नाही?
आता व्यवस्था करणं काही सोपी नाही. गावातले लोक तर सर्व जाती धर्माचे लोक तर इथे धावून पडतात, पण त्यासोबत जे आजूबाजूचे जे गावं आहेत, चांबाई असन, पारडी असन, हिसई असन, तराळा असन, मसोला असन, हे ते भोवतालले जे सगळे गाव आहेत, हे सगळ्या गावाचे लोक या ठिकाणी धावतात. त्यासोबत इथच्या जे शाळा आहेत, त्या शाळेचे विद्यार्थी, भायजी महाराज विद्यालय आहे, त्या शाळेचे विद्यार्थी हे सगळेजण या ठिकाणी धावतात, वाळणं करतात, सगळं व्यवस्था करू लागतात.
पहा बरं, पहा बरं, हे एकट्या दुकट्याचं काम आहे का? एवढं आता गाव एवढं मोठं असून कोणत्याही प्रकारचा वाद हे ते भेदभाव न करता सगळं व्यवस्था करतात का?
पाय आता जानकीराम, तुले सांगतो, आता हे जे मंदिर आहे, हे जे संस्थान आहे, अडाण मडाण नदीच्या काठावर संस्थान आहे.
तर इथे संगम आहे दोन नद्याचा. तर या गावातले जे काही भेदभाव असतील ना, वाद असतील, हे सगळे या संगमातनी वाहून जाते. तर म्हणजे भेदभाव या संगमाच्या नदीतनी हे लोक सोडून देते तर आणि मंदिरावर एक होते. तर तसा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा भेदभाव या ठिकाणी नसते, गावातही नसते. मोठ्या प्रमाणात एकोपा या ठिकाणी दिसून येते.
हो ना राजा, कमाल आहे ना. आता एवढे मोठे 80,000 ते 1 लाखाच्या जवळपास पब्लिक असते आणि स्वयंपाक त्याच दिवशी केला जाते. सोपी आहे का राजा?
तुले काय सांगितलं मी, आता हे प्रभात फेरी झाली, दहीहंडीचा प्रसाद वाटला गेला की चुला पेटते तर आणि स्वयंपाकाला सुरुवात होते. त्याच्या अगोदर स्वयंपाकाला सुरुवात होत नाही आणि तरीपासूनच स्वयंपाक होते. म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हे स्वयंपाक सुरू असते आणि इकडे पंक्ता सुरू असते आता 4 वाजतापासून संध्याकाळची.
हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. आणि ते तर सांगायचं राहिलं तुम्हाला, गुढीपाडवापासून तर रामनवमी लोक या ठिकाणी सप्ताह असते, म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह असते या ठिकाणी. 24 तास ते सुरू असते, 7-8 दिवस जेवढं काही असेल गुढीपाडवापासून तर रामनवमी लोक ते रामकृष्ण हरी विठ्ठल नारायण याचा गजर सुरू असते. आणि 2 टाईम या ठिकाणी जेवण असते. तर कोणी या जेवण करा. आणि जेवणात पण भाकर आणि जे भाजी आहे ते भाजीचा समावेश त्या जेवणात असते.
हो ना, हो ना, तेच तर विशेष आहे. मग इथचं तेच तर विशेष आहे. तुम्ही बी गडे हो, तुम्हाला सांगितल्यापेक्षा तुमचं जर येणं होत असेल तर रामनवमीच्या दिवशी अवश्य प्रसाद घ्यायला भायजी महाराज संस्थान पिंपळखुटा संगम या ठिकाणी तुम्ही या
आणि प्रसादाचा लाभ घ्या.
धन्यवाद. जय भाईजी बुवा.